नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाले येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह मथुर आणि गोटकरांचा छोटा सर्जा, जो सध्या मित्रांनो महाराष्ट्रामध्ये बिनजोडची मैदानं असतील, ओपनची मैदानं असतील गाजवत आहे, ही A1 जोडी मित्रांनो आज पाळणार होती. आणि मित्रांनो, मी मागाशी अपडेट दिली होती की गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 7वरून ही जोडी पळेल. परंतु मित्रांनो, ही जोडी आपल्याला आता मला दुसरी जी चिठ्ठी आहे त्या चिठ्ठीत मला वाटतं पालताना दिसेल. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 2वरती आपलं मित्रांनो मथुर आणि सर्जा 100% मित्रांनो आपलं पालताना दिसतील. गट क्रमांक 37 तास क्रमांक 2 या गटामध्ये आपला मथुर आणि घोटकरांचा सर्जा पलताना दिसेल. तर कसे वाटले अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की आपलं सबस्क्राईब करा.